नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Oneindia Marathi मध्ये. विधानसभा निवडणुकीत बहुतांश एक्झिट पोल सरकार स्थापनेच्या सीमारेषेजवळ महायुतीला नेऊन पोहोचवत आहेत, पण महायुती सीमारेषा पार करेल का हे प्रश्नचिन्ह आहे. तर असे तीन पोल आहेत ज्यांनी महाविकास आघाडीच्या बाजूने कल दिला. असं असलं तरीही राज्यामध्ये त्रिशंकू परिस्थिती होऊ शकते. ही परिस्थिती आणि त्रिशंकू विधानसभा म्हणजे काय जाणून घेऊया याविषयी सविस्तर. कोणत्याही राजकीय पक्षाला किंवा आघाडीला पूर्ण बहुमत न मिळाल्यास त्रिशंकू विधानसभा घोषित केली जाते. या प्रकरणामध्ये इतर राजकीय पक्षांच्या पाठिंब्याशिवाय कोणताही पक्ष सरकार स्थापन करू शकत नाही. अशा परिस्थितीमध्ये राज्यपाल सर्वात मोठ्या पक्षाच्या नेत्याला सरकार स्थापन करण्यासाठी आमंत्रित करतात आणि पूर्ण बहुमत दाखवण्यासाठी 10 दिवसांचा कालावधी देऊ शकतात. या कालावधीमध्ये पूर्ण बहुमत दाखवता आलं नाही तर राज्यपाल विधानसभा विसर्जित करतात आणि पुन्हा निवडणुका घेण्याची मागणी करू शकतात. जर पक्ष आणि युती पूर्ण बहुमत व्यवस्थापित करू शकत नाहीत तर ते सरकार स्थापन करण्यासाठी राजकीय पक्षाकडून बाह्य समर्थन घेऊ शकतात. सहसा बाह्य समर्थन देणारा पक्ष सरकारचा भाग नसतो आणि त्यांच्या राजकारण्यांना मंत्रिपद नसते. बाह्य समर्थन वापरून स्थापन केलेली सरकारे कधीही कोसळू शकतात. ते असुरक्षित असतात कारण बाह्य समर्थन देणारा पक्ष कधीही पाठिंबा काढून घेऊ शकतो. अल्पमतातील सरकार असे असते जिथे सरकारकडे पूर्ण बहुमत नसते आणि म्हणून सरकारमध्ये सहभागी नसलेल्या पक्षांच्या मतांशिवाय कायदे करू शकत नाही. भूतकाळात अशी काही प्रकरणे घडली आहेत ज्यात अल्पमतातील सरकार अविश्वास ठरावातून वाचले, कारण खासदारांनी सरकारला मतदान करणे टाळले आणि त्यामुळे सरकार कोसळण्यापासून वाचले. अल्पसंख्याक सरकारे सहसा त्यांचा पूर्ण कार्यकाळ पूर्ण करत नाहीत. महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणूक 20 नोव्हेंबरला पार पडल्या. यामध्ये uddhav thackeray यांच्या नेतृत्वाखालील shiv sena, Congress आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांचा समावेश असलेली महाविकास आघाडी आणि महायुतीत लढत झाली. महायुतीत eknath shinde यांच्या नेतृत्वाखालील shiv sena, भाजप आणि अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेसचा समावेश आहे. निवडणुकानंतरच्या कल चाचण्या अर्थात एक्झिट पोलमध्ये महायुती जरी बहुमताजवळ दाखवली जात असली तरीही महाराष्ट्रामध्ये त्रिशंकू स्थिती निर्माण होऊ शकते अशी शक्यता आहे. त्यामुळे उद्या काय परिस्थिती असेल हे समजेल. मित्रांनो, कसा वाटला हा व्हिडिओ हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच रंजक माहितीसाठी Oneindia Marathila सबस्क्राईब करा. धन्यवाद.